उपोषणकर्ते उद्देश माने, समीर माने यांनी सातारा जिल्ह्यातील जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषण सुरू केले आहे. त्यांच्या म्हणण्यानुसार शासकीय कर्मचारी अधिकारी यांनी आपल्या पदाचा गैरवापर करत बेकायदेशीररित्या फेरफार करून चुकीच्या नोंदी केल्या आहेत. सदर जमीन ही कुळाची असून चार पिढ्या आमचे वास्तव्य तिथे आहे.
माझं नाव श्री उद्देश विजयकुमार माने, मुक्काम डबेवाडी, तालुका जिल्हा सातारा.
परंतु काही शासकीय आणि राजकीय लोकांच्या दबावामुळे सदर जमिनीतून आमच्या कुळाचे नाव काढून टाकले आहे.
माझे बंधू समीर हिंदूराव माने, मुक्काम डबेवाडी, तालुका जिल्हा सातारा. आम्ही आता उपोषणाला बसल्याचं कारण आहे की गेले स- सव्वाशे वर्ष, एकशे पंचवीस वर्ष आमचं ज्या जागेमध्ये वास्तव्य आहे, त्या जागेमध्ये आम्ही लहानाचं मोठं झालेलं आहे.
सदर जमिनीची केस उच्च न्यायालयात सुरू असताना संबंधित अधिकाऱ्यांनी आमचे कुळाचे नाव उडवले आहे. सदर केस न्यायप्रविष्ट आहे तरीसुद्धा बेकायदेशीर आणि दबाव आणला आणि आता आमच्या कुटुंबाच्या जीवितास धोका निर्माण झाला आहे.
ते जागेचे जे काही सरकारी अधिकारी राजकीय दबावाच्या पोटी त्यांनी आमची नावे आता कमी करण्यात आलेली आहे.
म्हणून न्याय मिळेपर्यंत डबेवाडी येथील उद्देश माने आणि समीर माने यांनी आपल्या कुटुंबासह सातारा येथे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषण करत बसलोय असे प्रसारमाध्यमांना सांगितले.
महसूल खात्याची संगनमत करून कोण राजकीय असं आहे त्यांनी दबाव टाकून आमची नावे अ, बा एक गेले सहा ते बारा महिने झाले याच्यामध्ये. माझं नाव श्री उद्देश विजयकुमार माने, मुक्काम डबेवाडी, तालुका जिल्हा सातारा. माझे बंधू समीर हिंदूराव माने, मुक्काम डबेवाडी, तालुका जिल्हा सातारा. आम्ही आता उपोषणाला बसल्याचं कारण आहे की अ, गेले स सव्वाशे वर्ष, एकशे पंचवीस वर्ष आमचं ज्या जागेमध्ये वास्तव्य आहे, ज्या जागेमध्ये आम्ही लहानाचं मोठं झालेलो आहे, ते जागेचे जे काही सरकारी अधिकारी राजकीय दबावाच्या पोटी त्यांनी आमची नावे आता कमी करण्यात आलेली आहे. महसूल खात्याची संगनमत करून कोण राजकीय असं आहे की त्यांनी दबाव टाकून आमची नावे अ, बा एक अ, गेले अ, सहा ते कमीत कमी बारा महिने झाले, याच्यामध्ये कमी पिरियडमध्ये यांनी नावं कमी केलेली आहे. आम्हाला कोणत्याही नोटिसा पूर्ववत न काढता, आम्हाला कोणत्याही पद्धतीने करता, त्यांनी विचार वगैरे काही न करता आमची नावं काढण्यात आली. त्यासाठी आम्ही उपोषणाला बसलेलो आहे. माननीय कलेक्टर साहेबांना आमचं एवढंच आव्हान आहे, एवढंच निवेदन आहे की जी महसूल खात्याने जी केलेलं आहे संगनमतानं काही ज्या चुकीच्या नोंदी वगैरे ते आमच्या पूर्ववत करून द्याव्या. जे काही खोटे दस्त वगैरे जे असतात अस्तित्वात आणलेले आहेत ते दस्त रद्द करण्यात यावे आणि आमची जी नावं आहे ती जशीच्या तशी नावे आमची, आमच्या जे आहे आमचा हक्क तो आम्हाला आमचा हक्क हा दिलाच पाहिजे, नाही आम्ही आमरण उपोषण करत आहे.
कोण लोक आहेत ते आणि कुठले अधिकारी आहेत?
ही लोक ज्या लोकांना माहित आहे की ही प्रॉपर्टी ज्या लोकांनी घेतलेली आहे की वादाचीच प्रॉपर्टी घेतलेली आहे, म्हणजे हे संगनमतानं केलेलं हा षडयंत्र आहे. हे जे षडयंत्र आहे संगनमतानं आहे, कोर्टाचा स्टे असताना यांनी कोर्टाच्या न्यायालयाला अवमान करून यांनी ही जागा खरेदी करण्याचा जो डाव आखलेला आहे तो महसूल खाते आणि जी राजकीय दबाव जे लोक आहेत त्यांच्या दबावाखाली चाललेला आहे.
या संदर्भात तुम्ही जिल्हाधिकारी निवेदन दिल्यानंतर जिल्हाधिकाऱ्यांनी काय उत्तर दिलं?
आम्ही पो पोलीस स्टेशनला यांच्याबद्दल तक्रारी अर्ज दिलेला आहे, निबंधक यांना अर्ज दिलेला आहे. महत्वाचे म्हणजे जे सुरुवातीला ज्या वेळेस आम्हाला असं कळालेलं आहे की खोटा दस्ता अस्तित्व येतोय, त्यावेळेस स्वतः तलाठी यांना स्वतः आम्ही तक्रारी अर्ज दाखल केलेला. तक्रारी अर्जाला त्यांनी कचऱ्याची टोपली दाखवली, न्यायालयाच्या स्टेला त्यांनी कचऱ्याची टोपली दाखवली, तरी सुद्धा त्यांनी ती नोंद करण्याचा हा प्रकार त्यांनी चालू केलेला आहे. मग कुणाचा राजकीय दबाव आहे, कुणाचा काय, याच्याबद्दल ते त्यांनाच माहिती.
उपोषणाची पुढची दिशा काय असणार?
उपोषणाची पुढच्या दिशामध्ये जे आम्हाला आहे, आमचा हक्क आहे, आमची नावं पुरवार जी आहे ती करण्यात यावी, तोपर्यंत आम्ही आमरण उपोषण करणार आहे.